झालं. दशरथाला काय मागावं? अहो, दशरथाला त्याचं राज्य मागितलं असतं तरी दिलं असतं, दशरथाला त्याचं सर्वस्व मागितलं असतं तरी दिलं असतं, प्राण मागितला असता तरी दिला असता. दशरथाला मागितलं काय तर प्राणापेक्षाही प्रिय असलेली गोष्ट म्हणजे राम. आता दशरथाचं रामावर इतकं प्रेम, इतकं प्रेम की रामाच्या शिवाय एक क्षणही जगणं दशरथाच्या साठी अशक्य. एकदम सभागृह शांत आणि दशरथ त्याहून शांत. काय बोलावं कळत नाहीये, शब्द देऊन तर बसलो. दशरथाने विश्वामित्रांच्या समोर हात जोडले, म्हणाले, माझा राम, राम हवाय तुम्हाला? म्हणले, हो, राम हवाय. मुनिवर, माझा राम कोवळाय हो, आत्ता कुठे शिक्षण पूर्ण करून सोळाव्या वर्षात पदार्पण करतोय आणि या सोळाव्या वर्षात माझा राम तुम्हाला देऊ? त्याचं अजून शस्त्रसंपन्नता व्हायची राहिली आहे, अस्त्राचं ज्ञान राहिलंय, युद्ध काय असतं हे त्याला माहित नाही, तरीही मी तुम्ही देऊ म्हणताय. अहो, एवढ्या सुकुमार कोवळ्या पोराला युद्धात तरी सहभागी होता येईल का? आणि नेताय कोणासोबत लढायला? मारीच आणि सुबाहूच्या सोबत, सुंद उपसुंदांच्या मुलासोबत, जो रावणाचा नातेवाईक आहे. अहो, ज्यांच्या नुसत्या कल्पनेनं सुद्धा सृष्टी भयचकित होते, त्यामुळे त्या राक्षसांच्या, प्रचंड शक्तिशाली राक्षसांच्या समोर लढण्यासाठी तुम्ही माझ्या कोवळ्या सुकुमार पुत्राला मागताय, कसं शक्य आहे मुनिवर? त्यापेक्षा एक मार्ग सांगतो, मला घेऊन चला, हवं तर त्या राक्षसांच्या सोबत मी युद्ध करायला तयार आहे, पण माझा राम मागू नका, मी माझ्या रामाला सोबत देऊ शकत नाही. हे सांगताना सुद्धा दशरथाच्या डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा येऊ लागल्या. विश्वामित्रांनी दशरथाला सांगितलं, दशरथा, अरे त्या राक्षसांचा मुकाबला करण्याची शक्ती तुझ्या पुत्रामध्ये आहे म्हणून तर मी मागतोय ना, म्हणून तर मी म्हणतोय ना की मला पुत्र दे, त्याच्या करवी मी त्या राक्षसांचा निपात करीन. दशरथाचं आपलं चालू आहे मोह, पुत्रमोह. नाही हो, नाही हो, तो करूच शकणार नाही, होणारच नाही, किती लहान आहे पोर माझं, त्याला सोडून मी राहू कसा? रामजन्मापासून रामाच्या शिक्षणापर्यंत दशरथाने त्याला आपल्या डोळ्याच्या बाजूला होणार नाही याची काळजी घेतली. अगदी राज्यकारभारातलं लक्ष सुद्धा प्रधानावर टाकून देऊन आपल्या तेजपुंज अशा सुकुमार पोरावरती फक्त प्रेम करत बसला होता. काय दोन साडूंची गडबड आहे मला माहित नाही. त्या अंगदेशाच्या राजानी रोमपादाने त्या शांता नावाच्या कन्येच्या प्रेमात पडून इतकं पुत्री प्रेम, इतकं पुत्री प्रेम की क्षणभरही तिच्यापासून दूर व्हायचं नाही, म्हणून इंद्राचा कोप ओढवून घेतला, राज्यात दुष्काळ पाडून घेतला, पण आपल्या पुत्रीच्या सहवासात राहण्याचा मोह त्याला काही सुटला नाही. इकडे दशरथाचंही असंच होतंय. का नाही होणार? अहो चक्क देवाचा बाप झालाय तो, देवाचा बाप. आणि या देवाचा बाप बनलेल्या दशरथाला आपल्या पुत्राचा मोह काही सोडवत नाहीये. मुनिवर, काहीही म्हणा, मी नाही करू शकत. हवं तर मी तुमच्या सोबत येतो, अयोध्येचं या सगळ्या कौशल देशाचं सैन्य तुमच्या सोबत घेऊन येतो. विश्वामित्रांना दशरथाच्या या नकाराचा खरं तर राग येतोय, पण पुन्हा अनुष्ठान, क्रोध नाही येऊ द्यायचा. शांतपणे दशरथाला म्हणतायत, दशरथा, तुला तुझ्या पुत्राचीच महती कळलेली नाहीये. ते करू शकतात, त्यांच्यात ती क्षमता आहे. तुला वाटतंय अस्त्रबळ नाही, पण अस्त्रबळ मी देणार आहे, विचार कर. पण दशरथाचा मोह काही सुटत नाहीये. सब कुछ मांग लेते, बेटे को नहीं मांगना था, एवढंच चालू आहे आपलं दशरथाचं. नाही, दशरथ तयार होत नाहीये. मी माझ्या रामाच्या वियोगात एक क्षण सुद्धा जगू शकत नाही, हे दशरथ वारंवार सांगतोय. दशरथाला इथे एक गोष्ट कळलेली आहे. ती काय कळली आहे? हे अनुष्ठानासाठी सज्ज होत आहेत आणि या अनुष्ठानाच्या काळामध्ये विश्वामित्र क्रोधित होणार नाही आहेत, शाप देणार नाही आहेत, आणि त्यामुळं आपण नाही म्हणायला हरकत नाही दशरथाला कळलंय. आणि शेवटी भूपती राजा, देवाचा अवतार, त्याच्या नकाराला सुद्धा स्वीकारणं भाग असतं ना. विश्वामित्र क्षणाक्षणाला नाराज होत आहेत, क्षणाक्षणाला नाराज होत आहेत आणि ते म्हणतायत की दशरथा विचार कर, अरे तू त्या रघुकुळात जन्माला आला आहेस की प्राण जाय पर वचन न जाय असं म्हटलं जातं. आपलं वचन आपल्या प्राणापेक्षाही जास्त क्षमतेनं सांभाळणाऱ्या कुळातला तू. अरे ज्या वंशात प्राण पक्षाचे प्राण्याचे प्राण वाचविण्यासाठी आपल्याच शरीराचा मासाचा तुकडा दिला जातो त्या राजवंशातला तू.
आपल्या वंशाच्या कल्याणासाठी प्रत्यक्ष गंगा पृथ्वीवर आणणाऱ्या माणसांच्या वंशातला तू, या भरतभूमीला नाव ज्या भरतामुळे मिळालं त्या भरताच्या वंशातला तू, या पृथ्वीला पृथ्वी हे नाव मिळालं त्या पृथ्वीराजाच्या वंशातला तू, तू तू नाकारतोयस हे सगळं की ज्यातून पुन्हा एक नवा डाग तुझ्या वंशाला लागेल. नाराज करतोय दशरथा. दशरथाचं एकच पालुपद, नाही, माझ्या रामाला मी सोबत देऊ शकत नाही, माझ्या रामाला मी सोबत देऊ शकत नाही. विश्वामित्राची नाराजी वाढत चालली आहे आणि दशरथाचा नकार सुद्धा वाढत चाललाय, कारण दशरथाला वाटतंय की आपला पुत्र अजून कोवळा आहे, अजून छोटा आहे. काय पुत्रप्रेमात माणूस आंधळा झाला की वास्तविक क्षमता ओळखू शकत नाही, हे तेवढंच खरं आहे. आपल्या पोटी प्रत्यक्ष भगवान विष्णू जन्माला आलेत हे दशरथाला कुठं कळत आहे? आणि ते कळत नसल्यामुळं विश्वामित्रांच्या नाराजीला, क्रोधाला तो ओढवून घेतोय. विश्वामित्र सांगण्याचा प्रयत्न करतायत पण दशरथाला कळत नाहीये. शेवटी वशिष्ठांना यात मध्यस्थी करावी लागते आणि ते काय सांगतात हे बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.